लातूरमध्ये 100 परीक्षा केंद्रांवर ड्रोनद्वारे टेहळणी. आजपासून 12वीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये 100 केंद्रांवर 12वीची परीक्षा सुरू झाली. आज इंग्रजीचा पेपर होता. परीक्षेदरम्यान प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आले होते. तसेच पोलीस ड्रोनद्वारे परीक्षा केंद्राची टेहळणी करण्यात आली. ही परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी 100 अधिकारी, 1200 पोलीस अंमलदार, होमगार्ड्स तैनात करण्यात आले होते. परीक्षेचे सर्व पेपर संपेपर्यंत ही बंदोबस्त व्यवस्था असणार आहे. दरम्यान जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी कॉपीमुक्त परीक्षेबद्दल काय आवाहन केले आहे ते आपण ऐकूयात.
आजपासून महाराष्ट्रभर 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर काही दिवसामध्ये 10वीच्याही बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार आहे. पूर्ण महाराष्ट्रभर कॉपीमुक्त अभियान हे राबवण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यामध्येही हे अभियान सुरळीत पार पडावं यासाठी मोठ्या प्रमाणात परीक्षा केंद्रांवर बंदोबस्त देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 100च्या आसपास परीक्षा केंद्र आहेत, ज्यावर 100 अधिकारी, त्याचबरोबर 205 अंमलदार, 900 होमगार्ड व 100 लेडी होमगार्ड यांचा समावेश केलेला आहे. या सर्व परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारेही तपासणी करण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारे गैरप्रकार या परीक्षा केंद्रावर होऊ नये यासाठी सेक्शन 163 प्रमाणे प्रतिबंधक आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी काढलेले आहेत. या सर्व केंद्रांवर वरिष्ठ अधिकारी आकस्मिक भेटी देत आहेत. कोणीही यावर गैरप्रकार करू नये, कॉपीमुक्त अभियानामध्ये सहभाग नोंदवावा. गैरप्रकार आढळून आल्यास यामध्ये कडक कारवाई योग्य त्या कलमान्वये करण्यात येईल, गुन्हा दाखल करण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाच्या या कॉपीमुक्त अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.